विघ्नहर्ता गणरायाच्या पालखीचे धनगरवाडीच्या पुण्यभूमीत आगमन होताच वरुण राजाने सर्व गणेश भक्तांवर कृपादृष्टी केली. आजच्या द्वाराचे वैशिष्ट्य म्हणजे जवळजवळ पाच ते साडेपाच हजार गणेश भक्तांनी या महाद्वार यात्रेस आपली उपस्थिती दाखवली. या द्वार यात्रेस हजारो वर्षाची परंपरा आहे. लेझिम खेळत, फुगड्या खेळत, गणपती बाप्पांची गाणी म्हणत, नाचत गाजत, ढोल ताशांच्या गजरात धनगरवाडीच्या ग्रामस्थांनी बाप्पांच्या पालखीचे स्वागत केले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला रांगोळ्या काढत, फुलांची उधळण करत अनेक गणेश भक्तांनी पालखीचे जल्लोषात स्वागत केले. कारखाना फाटा येथे मोहटादेवी व्यापारी मंडळाच्या वतीने भव्य अशी फुलांची उधळण करत पालखीचे स्वागत करण्यात आले. जागोजागी अनेक गणेश भक्तांनी महाप्रसादाचे वाटप केले. त्याचप्रमाणे धनगरवाडी ग्रामस्थांच्या वतीनेही सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या वतीने पार्किंगची व्यवस्था, शुद्ध पाण्याची व्यवस्था, अँब्युलन्स, त्याचप्रमाणे सर्व गणेश भक्तांना माजी विद्यार्थ्यांमार्फत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. ओतूर पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस बांधवांनीही या ठिकाणी चोख असा योग्य बंदोबस्त बजावला. या दुसऱ्या दक्षिणद्वारास आसराई माता म्हणजेच उमा महेश पूजा या ठिकाणी मंत्रांच्या जयघोषात संपन्न झाली. यानंतर आसराई मातेच्या मंदिरात जोगवा होऊन पालखीचे पुनश्च ओझर मंदिरात आगमन झाले. तदनंतर मोरया गोसावींची पदे, आरती होऊन प्रसादाचे वाटप होऊन या दुसऱ्या महाद्वार यात्रेची सांगता झाली. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी.
आमच्या गावामध्ये सालाबादप्रमाणे ही चालू असलेली विघ्नहर गणेशाची यात्रा, द्वार यात्रा ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. पूर्वी थोडंसं कमी लोकसंख्या असायची, परंतु आता बरीचशी लोकसंख्या वाढलेली आहे आणि ओझरवरून येणारे सर्व जे ग्रामस्थ किंवा द्वारयात्रेकरू जे असतात ते सर्वजण अनवाणी येतात. एक त्यांची विघ्नहरावरती श्रद्धा आणि ते सर्व ऊन असो, वारा असो, पाऊस असो, परंतु ते अनवाणी येत असतात. या ठिकाणी या द्वारयात्रेला आलेल्या सर्व द्वारयात्रेकरूंचं आम्ही धनगरवाडी ग्रामस्थ अगदी मोठ्या उत्साहाने त्यांचं स्वागत करत असतो. त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ मंडळी ओझर यांचं देखील आम्ही अगदी मोठ्या उत्साहाने स्वागत करत असतो. ते या ठिकाणी येऊन आमचा हा दुसरा द्वार दक्षिण उमा महेश पूजा श्री आसराई माता ही आपल्या बहिणीला मूळ लावायला येत असतात, मग त्या बहिणीला घेऊन जातात आणि त्यांचा जन्म झाल्याच्या नंतर पुन्हा त्यांची बहीण या माहेरी सासरी येत असते. असा हा रीतिरिवाज गेली साडेतीनशे वर्षापूर्वीचा आहे आणि आत्ता द्वारयात्रेकरू भरपूर असे वाढलेले आहेत. पूर्वी द्वारयात्रेकरू पंचवीस पंचवीसशे पन्नास शंभर होते, परंतु आता पाच हजार द्वारयात्रेकरू आज आमच्या गावामध्ये आले. आम्ही त्यांचं अगदी मोठ्या उत्साहात स्वागत केलं आणि समस्त ग्रामस्थ मंडळी ओझर यांचं देखील अगदी मोठ्या उत्साहामध्ये स्वागत करून आम्ही त्या यात्रेसाठी आम्हाला निमंत्रण दिले, त्या यात्रेसाठी आम्ही जाणार आहोत. धन्यवाद. समस्त ग्रामस्थ मंडळी धनगरवाडी.
श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना फाटा या चौकामध्ये आपण आज आपल्या गणपती बाप्पाचं शुभ आगमन जे पालखीचं होणार आहे, पालखी सोहळ्याचं, त्या निमित्तानं आपण सर्वजण या निमित्तानं जमलेलो आहोत. रांगोळी काढून फुलांची पायघड्या घालून उधळण करून या निमित्तानं गणपती बाप्पाचं स्वागत मोठ्या दिमाखात मोठा देवी जे काही आमचं व्यापारी असोसिएशनचं जे मंडळ आहे त्यांच्या माध्यमातून या निमित्तानं त्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने दिमागदार नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील आणि समस्त ग्रामस्थ जे काही कारखाने फाटावर रहिवासी संघटना असतील किंवा समस्त मंडळी या निमित्तानं करणार आहोत. मोठ्या जल्लोषमय वातावरणामध्ये गणपती बाप्पाचं स्वागत या निमित्तानं आम्ही हे करणार आहोत. तीनशे पासष्ट दिवस आपल्याला ज्याची ओढ असते तीच ओढ आता पुढील दोन दिवसामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी आपण गणपतीचं स्वागत मोठ्या दिमाखात करणार आहोत. तत्पूर्वी आपण या निमित्तानं पालखीचं स्वागत मोठ्या दिमाखात या निमित्तानं केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांच्या या निमित्तानं सहर्ष स्वागत व सर्व भाविकांचं देखील या मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आभारही मानते की आपण सर्व भाविक भक्तांची इतक्या चांगल्या प्रकारे सेवा करताय. यापूर्वी होतं की नाही मला माहिती नाही, पण यंदा आपण बघितलं की या पालखी सोहळ्यामध्ये अँब्युलन्सही प्रावधान केलेलं आहे. निश्चित ही एक वाखाणण्याजोगी गोष्ट आहे की आपण पुढे जात असताना आपल्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या प्रथा जपत असताना त्याच्यामध्ये नाविन्य असणं, त्याच्यामध्ये इनोव्हेशन असणं जे गरजेचं आहे ते आपण सर्वांनी केलं. आम्हीही धनगरवाड धनगरवाडीकरांनी प्रत्येक गणेश भक्ताने यथोपरी म्हणजे प्रत्येकाने आपल्या यथाशक्ती खरं तर सर्व द्वारकऱ्यांचा सन्मान करण्याचा, त्यांचा पाहुणचार करण्याचा प्रयत्न केला आणि खरं तर आम्हाला बाप्पाची सेवा करता आली यातच आम्ही धन्यता मानतो. आम्हाला सांगण्यासाठी आवर्जून मला असं वाटतं की उमा महेश या नावाने मी बचत गट सुरू केला, त्याच नावाने खरं तर आम्ही जे आपण वर्षातून आम्ही खरं तर सर्वच धनगरवाडीकर आजच्या या दिवसाची आम्ही वाट बघत असतो की आमच्याकडे ही पालखी येते, म्हणजे आम्ही खरंच भाग्यवान आहोत की आम्हाला श्रींची सेवा करण्याचा योग येतो. आणि या उमा महेश या नावाने आम्ही ग्रामसंघाची स्थापना केली. निश्चित महिला सक्षमीकरणाचं एक पाऊल आम्ही महिलांच्या माध्यमातून या निमित्ताने उचललेलं आहे. आणि हेच करत असताना माझी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य महिलेची कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, जी पुणे जिल्ह्यातली दुय्यम स्थानावरची आणि अतिशय श्रीमंत अशी बाजार समिती समजली जाते, तिथे मला काम करण्याची संधी केवळ आणि केवळ या आसराई मातेच्या आशीर्वादानेच आली. त्यामुळे मी आज सर्वच आमच्या माता भगिनींच्या साक्षीने या आसराई मातेला यात्रेच्या मुहूर्तावर दोन तोळ्याचं मंगळसूत्र अर्पण करण्याची विनंती आणि मनोकामना व्यक्त करते. खरं तर गणपती बाप्पा हा बुद्धीचा देवता आहे आणि आपण ज्या प्रांगणात बसलोय तो बजरंगबली म्हणजे शक्तीचा देवता आहे. बुद्धी आणि शक्ती याचा वापर करून खरं तर आपण सर्वांनीच आपली प्रगती साध्य करायची असते. तर आपण जशी पालखीच्या आतुरतेने वाट पाहत होतो तसंच आपण सर्व शेतकरी बांधव पावसाची अनेक दिवसापासून आतुरतेने वाट पाहतोय. आज निश्चित पालखी बरोबरच वरुण राजाने लावलेली ही वरुण राजाचे लावलेली जी वर्णी आहे किंवा त्याचं जे आगमन आहे निश्चित सर्व शेतकऱ्यांना माझ्या सर्वच बळीराजाला इथून पुढील कालखंडामध्ये सुखावह ठरो. आपण सर्वांचीच बाप्पांच्या आशीर्वादाने उत्तरोत्तर प्रगती व्हावी हीच विनंती करते. सर्वच आमच्या धनगरवाडी ग्रामस्थांचं, देवस्थान देवस्थान ट्रस्टच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं, विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या सर्वच पै पाहुण्यांचं आणि भाविक भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करून आपल्या सर्वांचे आभार मानते, थांबते. धन्यवाद.
रूपी महारुद्राचं अधिष्ठान आहे. त्याचप्रमाणे आज इथे मातेचं जे अधिष्ठान आहे, तर आपल्या कोविडच्या काळामध्ये आम्ही इथे जे पद म्हणणारे जे लोक आहेत आणि आमचा जो
मंगेश मंगेश.
खरोखर ज्यांनी शास्त्रांचा अभ्यास केला त्यांचा तुम्ही यथोचित आजचा सत्कार केला. एक उद्योजक असून चार दिवस विघ्नहर देवस्थान, पाच दिवस विघ्नहर देवस्थानाला देणारी त्यांची पिढी, हे म्हणजे पंडित मामांचे नातू खरं. त्याचप्रमाणे आमचे ज्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थी ज्यांनी खास षोडशार पूजेचं नाही परंतु गरुड पुराण असेल, गणेश पुराण असेल त्याचा अभ्यास केला आणि त्या सर्वांचं तुम्ही त्याचे कौतुक केलं, कारण ते खरोखर अभ्यासी होते. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी आणि मी गेली चार वर्ष या मंडळींबरोबर, आता कोविडमध्ये तर तुम्ही परिस्थिती पाहिली की आपण फक्त वीस लोकांनी ती पालखी इथे आणली होती, असं दोन वर्ष घडलेलं आहे. आणि त्याच काळामध्ये मला ज्या अनुभूती आल्या त्या मातेच्या आल्या आणि म्हणून मला वाटलं त्यावेळेला की बाबा फक्त त्यावेळेला धोकरच हे गाव श्रीमंत होतं किंवा त्यांची फक्त महालक्ष्मीची मूर्ती होती. मी एक संकल्पना मांडली दोन हजार एकवीसला वीसला, म्हटलं प्रत्येक मंदिरात मातेची मूर्ती असावी. मग मी पुढाकार घेतला, काही मंडळींनी पुढाकार घेतला आणि आपण या देवीचं नामकरण आपण केले दोन हजार एकवीसला. ती आपल्या गरुड पुराणामध्ये आसराई माता आहे.
आपली मळगंगा आहेच, पण तिचं खरं ओझराई माता नाव आहे. ते गणेश मुद्गल सॉरी सॉरी मुद्गल पुराणामध्ये ओझराई नाव. आणि हे आम्ही सगळं ह्या गेल्या दोन तीन वर्षात अभ्यास करून आणि तुम्ही लोकांनी आता स्वीकारले की तिचं आसराई माता नाव आहे. आता ही जी परंपरा आहे द्वारयात्रेची, ही गेली साडेतीन वर्षापूर्वीची आहे. तुम्ही आम्ही साडेतीनशे, याला कारण मी का सांगतोय का बाप्पांचं जे मंदिर झालंय त्याचा इतिहास या सगळ्या मंदिरांशी जोडलेला आहे. या द्वारयात्रेचं महत्व एक दोनच मिनिटं घेईल, काय वेगळ्या पद्धतीनं. द्वार यात्रा ही सुरू काय तिचा अर्थ आहे? आता द्वार यात्रा म्हणजे कालला समजा आम्ही पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर अशी का, तर हे प्रत्येक ठिकाणी आता जसं काल आता ताईंनी सांगितलं की उमा महेशची पूजा आहे पद्धतीने, काल शिवाची पूजा आहे, नंतर ती आपली जी पश्चिमेला आहे ती रती गंधर्वाची, आणि चौथी जी आहे सूर्यपृथ्वी, सूर्यपृथ्वी पूजा, ही या पूजा आहे. आणि म्हणून त्यांनी खूप छान ते नाव निवडले की ती इथली पूजा आहे. आणि या चारही द्वारांचा अर्थ एवढाच आहे की आपण वारकरी संप्रदायाचे चार म्हणतो ना की बाबा नाही, पहिले सुरुवात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर धर्म म्हणजे पूर्व दिशा महालक्ष्मी, अर्थ म्हणजे आमची ही माता, आणि पश्चिमेला काम म्हणजे आपण जे काही कामना करतो ती पूर्तता करणारी, आणि शेवटची जी आहे ती मोक्षास नेणारी. आणि चारी द्वारांचा अर्थ म्हणजे काय, ही गणेशला ही परिक्रमा आहे.